हरी नर्मदे हर. आता आम्ही रस्ता भटकलेलो आहोत. मैयाचा किनारा आहेच, पण रस्ता कुठं काही दिसत नाही आहे. तर त्याचा विचार करतोय आहे मी, कुठं काही निशाण वगैरे दिसते का?
तर हे बघा, इथं लाल फडके आहे बघा इथं.
हा, इथे लाल आहे, हे बघा, बांधलेलं आहे इथे. नर्मदे हर.
नर्मदे. हे बघा, आपण नर्मदा परिक्रमा करत असताना बऱ्याच वेळा असं होतं की चिन्ह सापडत नाही आपल्याला. मग कसं जायचं, काय यायचं, कुठं बाण वगैरे नसतात. तर जे पूर्वसूरी आहे, जे अगोदर लोक गेलेले आहे, त्यांनी अशी लाल फडके बांधून ठेवलेले असले. हे बघा, म्हणजे याच्या अगोदर खूपच छान छान गेले, पण आता हे बऱ्याच दिवसानंतर बांधलेलं आहे, त्यामुळे हे काही कळत नाही. तर असे चिन्ह बघून आपण ह्या चिन्हांचा माग घेत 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 नर्मदा परिक्रमा करू शकतो. किंवा आता नवीन एक हे असं पांढरं पण बऱ्याच ठिकाणी लावलेलं आहे असे बाण, तर ते पण आपण बघू शकता. काय काही ठिकाणी असा पण प्रसंग येतो. नर्मदे हर.
चुना लावलेला आहे, चुना.
हे बघा, या ठिकाणी पण एक पांढरं आहेत, पांढरं वस्त्र आहे.
पांढरा वस्त्र आहे.
आणि हा असा किनाऱ्याचा मार्ग असल्याच्या नंतर ह्या अशाही रस्त्यानी जावं लागतं. आत्ता आम्ही थोडं समोर आल्याच्या नंतर
आम्हाला साधन मिळाले.
आमच्या समोर परिक्रमावासी चालत आहेत. बघा, तुम्ही बघू शकता. नर्मदे हर.
आणि खरंच कुणी वाटत चालत असताना आहे ना, कुणी आपला माणूस भेटला किंवा परिक्रमावासी भेटला तर जो अंतकरणाला जो आनंद वाटतो ना, तो मैयाचा एक आशीर्वादच समजावा.
मैयाच्या स्वरूपामध्ये मैया कुणालाही पाठवते आणि रस्ता दाखवतेच. मैया आपली सगळी काळजी घेत असते. बघा, तुम्ही बघू शकता, हे परिक्रमावासी चाललेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, काही सांकेतिक खुणा या ठिकाणी असतात, जसं की चुना लावलेले दगडं किंवा लाल चिंधी बांधलेले असे हे रस्ते जंगलामध्ये असल्यानंतर आपल्याला सांगणारं कोणी नसतं आणि आपण रस्ता भटकू शकतो. यामुळं आपल्याला ह्या सांकेतिक खुणा कळण्यासाठी हे सगळ्या सांकेतिक खुणा आहेत, मैयाच्या परिक्रमावासियांना सुलभ आणि सोपं व्हावं यासाठी.
शेतातच काम होत.
नर्मदे हर. या ठिकाणी आम्हाला एक नदी लागलेली आहे. ती नदी क्रॉस करताना
नर्मदे हर.
नर्मदे हर प्रभूजी. प्रभूजी, काय वाटतंय तुम्हाला परिक्रमा करत असताना?
खूप आनंद आहे आणि आनंद तेव्हाच येतो जेव्हा संघर्षातून माणूस उभा राहतो.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. अतिशय निसर्गरम्य आणि मनोहर असं दृश्य आहे सगळं. आपण जे म्हणतो, यस्तु संचरते देशान सेवते पंडितान तस्य विकासिता बुद्धी, हो की नाही? तीर्थाटन केल्यानंतर किंवा जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाये चुकू नको. तीर्थयात्रेला आल्यानंतर अनेक प्रसंग किंबहुना अनेक भागाची, तिथल्या विविध राहणमानाची, तिथल्या पिकांची, तिथले निसर्गाची आपल्याला माहिती मिळत असते. आणि त्यातून आपल्याला आपली शास्त्रकारांनी सांगितलं की विकासिता बुद्धी, त्याचा बुद्धीचा विकास होत असतो. म्हणून अवश्य सगळ्यांनी तीर्थयात्रा केली पाहिजे. आणि हे बघा किती सुंदर आणि नयनरम्य असं गावाकडे पण आहे, नाही असं नाही, सगळीकडे असं वातावरण आहे. पण एक नर्मदाच्या मैयाच्या परिक्रमेला करत असताना याच्यातून एक होतं, दोन्ही गोष्टी करतात. एक तर पुण्य पण आपल्या उभा राहतं आपल्यासोबत, आणि दुसरी गोष्टी निसर्गाचा आनंद मिळतो. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी अगणित का ते आपल्याला शिकायला मिळतात. असो, बाकीच्या नंतर. नर्मदे हर.
नर्मदे हर प्रभूजी.